नमस्कार मंडळी, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण संक्रांति स्पेशल गुळाचा पाक न बनवता हाताला चटके न लागता अतिशय सोप्या पद्धतीने मऊसूत असे तिळगुळाचे लाडू बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मोजून एक वाटीभर तीळ टाकून घेतले आहेत. तीळ अगोदर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यानंतर लाडू बनवण्यासाठी वापरायचे आहे. आता हे तीळ आपल्याला मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटं सतत असे चमच्याने हलवत छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर चार मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकाल तिळाचा रंग बदललेला आहे आणि मस्त खमंग या ठिकाणी तीळ भाजून झाले. आता भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचे. त्यानंतर आपण ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने अर्धे वाटी शेंगदाणे घ्यायचेत आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला मध्यम आचेवरती सतत असे चमच्याने हलवत खमंग भाजून घ्यायचे आहे. तीन ते चारच मिनिटांमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकाल शेंगदाणेसुद्धा आता खमंग भाजून झाले आहे. असे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि भाजलेले शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर या शेंगदाण्याची आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी भाजलेले तीळ पूर्णपणे थंड करून घेतले आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची साल मी काढून घेतली. आता या भाजलेल्या तिळामधील आपल्याला तीन चमचे तीळ बाजूला काढून ठेवायचे. या तिळाचा वापर आपण नंतर करणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे मिक्सरचं भांडं घ्यायचे आणि भांड्यामध्ये आपले भाजलेले तीळ टाकून घ्यायचे, त्याचबरोबर साल काढून घेतलेली शेंगदाणेसुद्धा टाकून घ्यायची आणि आपण ज्या वाटीने तीळ शेंगदाणे मोजून घेतले आहे त्याच वाटीने बरोबर आपल्याला दीड वाटी गूळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे लाडूचं मिश्रण रवाळ ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी लाडूचं मिश्रण ग्राइंड करून घेतले. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मिश्रण खूप बारीक ग्राइंड केलेले नाही, असं छान रवाळ ग्राइंड करून घेतले. सुरुवातीला असंच आपल्याला रवाळ मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता या मिश्रणामध्ये आपल्याला मोजून छोट्या चमच्याने दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत मिक्सर चालू बंद करत आपल्याला आता हे लाडूचं मिश्रण ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिश्रण ग्राइंड करून घेतले. तुम्ही बघू शकता हे मिश्रण खूप मस्त असं रवाळ ग्राइंड झालं आहे आणि तूप घातल्यामुळे या मिश्रणाला मस्त अशी बाइंडिंगसुद्धा आलेली आहे. मुठ्ठीमध्ये दाबताच तुम्ही बघू शकता या मिश्रणाचा छान गोळा तयार होतोय. म्हणजेच आपलं आता हे मिश्रण तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी तयार झाले. तर आता ग्राइंड केलेलं हे मिश्रण एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये सर्व काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे अगोदर तीन चमचे तीळ बाजूला काढून ठेवले होते ते तीळ आता या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. आता विलायची पावडर आणि टाकलेले तीळ या मिश्रणामध्ये हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
तर या ठिकाणी मिश्रण मी मिक्स करून घेतले. आता या मिश्रणाचे आपण लगेच लाडू बनवून घेऊया. तर तुम्हाला ज्या आकाराचा लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचे आणि दोन्ही हातामध्ये आपल्याला हे मिश्रण या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी सहज या ठिकाणी आपला तिळगुळाचा हा लाडू तयार झाला आहे. असा लाडू तयार झाल्यानंतर हा लाडू थोडासा असा हातामध्ये फिरून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखा लाडू तयार होतोय. तर खूप मस्त असा आपला तिळगुळाचा लाडू तयार झाला आहे. आता हा लाडू बाजूला ठेवते आणि परत एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. सेम पद्धतीने लाडूचं मिश्रण हातामध्ये घ्यायचे, दोन्ही हातामध्ये लाडू प्रेस करून घ्यायचे आणि त्यानंतर हा लाडू हातामध्ये गोल गोल फिरून घ्यायचा आहे. खूप मस्त असा या ठिकाणी आपला दुसरा सुद्धा लाडू तयार झालेला आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी सर्व मिश्रणाचे लाडू बनवून घेतलेत. बनवलेले लाडू बघू शकता एकदम मस्त गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहे. तर या ठिकाणी बनवलेला लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर बघू शकता एकदम मऊसूत असे आपले तिळगुळाचे लाडू तयार झाले आहे. या ठिकाणी आपण गुळाचा पाक बनवलेला नाही किंवा लाडू बनवताना हाताला अजिबात चटकेसुद्धा लागलेले नाही. खूप सोप्या पद्धतीने इथे आज आपण तिळगुळाचे लाडू बनवलेले आहे आणि हे लाडू बॅचलरसुद्धा बनवतील इतके सोपे आहे बनवायला. तर येणाऱ्या संक्रांतीला माझ्या पद्धतीने असे लाडू नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.